यानंतरची बातमी फ्रान्समधून. फ्रान्ससह पूर्ण युरोप फुटबॉल वेडा आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण फ्रान्समध्ये चॅम्पियन्स लीगची फायनल मॅच झाली आणि पॅरिस सेंट जर्मेन संघानं विजेतेपद पटकावलं. मग काय, संघाच्या चाहत्यांनी असा काही जल्लोष सुरू केला की या जल्लोषाचं रूपांतर दंगलीत कधी झालं हेही कळलं नाही. जाळपोळ, गोळीबार यात काहींचा मृत्यूही झालाय तर अनेक जण जखमी झालेत. पाहूया नेमकं काय घडलं फ्रान्समध्ये. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये चॅम्पियन्स लीगची रोमांचक फायनल पाहण्यासाठी सुमारे पन्नास हजारांचा प्रेक्षक वर्ग जमला होता. मोठ्या स्क्रीनवर ही फायनल पाहण्यासाठी फुटबॉल वेडे फ्रेंच नागरिक मोठ्या संख्येनं जमले होते. पॅरिस सेंट जर्मेन संघानं या फायनलमध्ये मिलान संघावर पाच शून्य अशी दणदणीत मात केली आणि संघाचे चाहते उल्हासानं पार वेडेच झाले. सामना संपता जल्लोषाला जोरदार सुरुवात झाली. चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात आतषबाजी केली. या स्पर्धेतील अंतिम सामन्यात आत्तापर्यंतचा हा सर्वाधिक मोठ्या फरकानं झालेला विजय होता. त्यामुळे त्याला साजेसं सेलिब्रेशन तर बनत आहे ना. मग काय, संपूर्ण फ्रान्सभर जोरदार आतषबाजी, फटाके, नाचगाणी असं सारं काही चाहत्यांनी केलं. मात्र अचानक चाहते नियंत्रणाबाहेर गेले आणि पोलिसांसह त्यांची झटापट सुरू झाली. पीएसजीचे चाहते आक्रमक झाले आणि त्यांनी थेट जाळपोळ, दगडफेक सुरू केली. त्यांना आवरता आवरता पोलिसांच्या नाकी नऊ आले तरी चाहते काही शमेनात. या हिंसक जल्लोषात दोन जणांचा मृत्यू झालाय. जल्लोषादरम्यान चाहत्यांनी काही बस स्थानकांचं नुकसान केलं तर काही कारनी यावेळी पेटही घेतला. दरम्यान या प्रकरणी रविवारी चारशे एक्क्याण्णव जणांना अटक केल्याची माहिती फ्रान्सच्या गृह खात्यानं दिली आहे. तर संपूर्ण फ्रान्सभरच अटकसत्र राबवून एकूण पाचशे एकोणसाठ जणांना अटक करण्यात आली आहे. यावेळी एक दुचाकीस्वार जल्लोषादरम्यान परिसरातून जात असताना त्याला एका कारची धडक बसली, त्यात त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू जल्लोषानंतर झालेल्या दंगलींमुळे झाला की नाही याबाबतचा तपास सुरू करण्यात आलाय. तर पॅरिसपासून सातशे तीस किलोमीटर अंतरावरील डॅक्स या उपनगरात एका सतरा वर्षीय मुलाची चाकू भोसकून हत्या करण्यात आली आहे. त्याचा हल्लेखोर फरार झालाय. दरम्यान सुमारे दोनशे जण यात जखमी झालेत. जखमींमध्ये एकवीस पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. पॅरिसमध्ये अठरा जण जखमी झालेत तर सात अग्निशमन दलाचे अधिकारीही जखमी झालेत. पोलिसांनी जारी केलेल्या माहितीनुसार जल्लोषादरम्यान काही समाजकंटकांनी काही जळते फटाके आणि इतर वस्तू हवेत भिरकावल्या, त्यामुळे आग भडकली. नॉर्मंडीमध्ये झालेल्या जल्लोषादरम्यान तर एका पोलिसाच्या डोळ्याला इजा होऊन तो कोमात गेल्याची माहितीही पोलिसांनी दिली आहे. संपूर्ण फ्रान्समध्येच हा जल्लोष अचानक हिंसक झाला. यात एकूण सहाशे ब्याण्णव ठिकाणी आगीच्या घटना घडल्या तर दोनशे चौसष्ट कारना आगी लावण्यात आल्या. एकूणच पॅरिस सेंट जर्मेन संघाचा हा विजय काहींचे जीव घेऊन गेला तर अनेकांचं मोठं नुकसान करणारा ठरलाय. Bureau report, N D T V Marathi.